नमस्कार मित्रांनो, आज काय झालं होतं, आज शेळी म्हणजे खायला सोडल्या होत्या सगळ्यांबरोबर, शेळ्यांबरोबर. काय ते काहीतरी ते खाण्यात वगैरे काहीतरी असं आलं बरं. मग ते खाण्यात आल्यानंतर मग घरी आल्यावर काय मला वाटतं तरी अर्धा पाऊण तास झाला असेल. मग ते जरा चलन तर जरा थोडी वेगवेगळेच वाटायला लागली. मग पाट तणवायची, शेपूटवर धरायची, अशी पाट झंझाल्यावानी करायची, अशी म्हणजे जरा थोडंसं दररोजच्यापेक्षा जरा थोडं वेगळंच करायची आणि येडं मारायची, अशी गोल येडं मारायची. मग म्हणलं काय नेमकं झालं असेल. मग कधी पण असं जर व्हायला लागलं का नाही, तर एक तर मग तिनं तिच्या पोटात एकतर खाण्यापिण्यात एक आळी तर वगैरे जावावी किंवा काहीतरी ही तर व्हावं. तुम्ही बघू शकता हो का तिचं म्हणजे अजून पण ते करते तसं. तर असं जर झालं का नाही तर मग एकतर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचं आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग तिला एक इंजेक्शन किंवा मग तिला पोटदुखी वगैरे होत असते. मग ते काय होतं माहिती आहे का, जास्त वेळ असं गेलं तर मग त्याचं विषात रूपांतर होतं. मग पोटफुगी, मग पोट फुगणं किंवा मग ते एक प्रकारे असे स्तब्ध होती, खात म्हणजे ते रोत वगैरे करत नाही, थोडीशी शिळी नॉर्मली नॉर्मली गरम लागायला चालू होतं. तर अशा गोष्टी शेतकऱ्यांच्या बी लक्षात यायला पाहिजे द्या आणि ध्यानात यायला पाहिजे, जेणेकरून कसं आपलं जे काही नुकसान, आर्थिक नुकसान जर समजा त्याला नाही फरक पडला किंवा नाही झाला तर मग डायरेक्टली एकतर सोडा पाजणे किंवा मग जास्तीत जास्त इंजेक्शन वगैरे, मग डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार इंजेक्शन गोळ्या औषधं करणं गरजेचं असतं. तर होतं काय माहिती आहे का, मग वेळ वायपट गेला, जास्त वेळ गेला की मग त्याच्यानंतर मग तिला पाहू शकता बाई असं पाय पण नाचवते, शेपूट वगैरे तणावते, पाठ वगैरे तणावते, असं पण होतं तिला. मग त्याच्यामुळं कसं जेणेकरून लवकरात लवकर जेवढी काही ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आपल्या पण लक्षात येणं गरजेचं आहे की बाबा नेमकं आज दररोज अशी शेळी करत नाही, आज अशी का करते या, हे पण आपल्या दररोज आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे की जेणेकरून कसं शेवटी ते जित्राब आहे, त्याला काय बोलता येतं आहे का काय, आपण म्हणू शकतो बाबाला मला असं होतं आहे की तसं होतं आहे. आपण त्यांच्या लक्षणावरून आपण ओळखून घ्यायचं असतं की बाबा हिला काहीतरी होतं आहे, त्याच्यामुळे असे करायला लागली आहे, बरोबर का? ठीक आहे मित्रांनो, जर तुमच्या बाबतीत जर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या असं जनावराच्या बाबतीत, शेळ्यांच्या बाबतीत जर व्हायला लागलं तर तुम्ही पण असं प्रकारे लक्ष देऊन त्याच्यावरती ते योग्य योग्य तो उपचार करू शकता आणि जो काय आपलं आर्थिक नुकसान होणार आहे ते आपण टाळू शकता, बरोबर का? धन्यवाद. तर मित्रांनो बरं का, त्यांच्या पोटात अशी एक ती बोकड्या म्हणून एक गाठ पण असते जणू, मग ती गाठ पण जर समजा अशी मोठी मोठी होत असते या आणि त्याचा जर काही इफेक्ट झाला ना तरी पण मग ती तसा त्रास चालू होतो. तर मग त्यासाठी होता एवढं कसं डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपलं ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं.